इंटरव्ह्यूसाठी जर आम्ही बाहेरून बाहेर गेलो तर आमचा इंटरव्ह्यू फेल होत होता, पण आम्ही ह्याच्यामधून खूप काही शिकण्यात भेटलेलं आहे की समोरचे कसं आता इंटरव्ह्यू घेतात.
मुझे इनोवा कंपनी डाइक्लीन में लगी है जॉब, जो कि मेरे एरिया में ही लोकेटेड है। उससे मुझे अलग अलग जगह पे जाके एक्सपीरियंस मिल रहा है कि कैसा क्या काम करते हैं और एक्सपीरियंस मिल रहा है, जिससे मैं आगे चल के अपना खुद का भी डाल सकता हूँ और बड़ी बड़ी कंपनी में भी काम कर सकता हूँ।
मला एक व्यवस्थित 8,000 रुपये दर महिने येते, मला देते ते लोक. मी वर्क पण करतो आणि माझी स्टडीज पण कंप्लीट करत आहे मी.
हा पूर्ण आम्ही जे पण ट्रेनिंग देतोय ते सगळे निशुल्क आहे. आम्ही कुठेही त्यांच्याकडनं पैसे घेत नाही आणि जे ट्रेनिंग देतात, जे आमचे पार्टनर आहेत, त्यांनाही सांगितलेलं आहे, तेही त्यांच्याकडनं काही पैसे घेतात. धारावीतल्या प्रत्येक तरुण तरुणीला हे निशुल्क कार्यक्रम मिळतात. एकच पात्रता आहे की तो धारावीतला रहिवासी असला पाहिजे.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. Dharavi पुनर्विकास प्रकल्पाला राज्य सरकारच्या माध्यमातून आता गती देण्यात येते. या प्रकल्पासोबतच म्हणजेच पुनर्विकासासोबतच धारावीकरांना रोजगाराच्या संधी हाच हेतू साध्य करण्यासाठी नवभारत मेगा डेव्हलपर्सच्या माध्यमातून dharavi social mission हाती घेण्यात आलेलं आहे. dharavi social mission नेमकं काय करतं, तर धारावीतील तरुणांना कौशल्य आणि रोजगार प्रदान करतं. या धारावी सोशल मिशनच्या माध्यमातून तरुणांना नेमक्या रोजगाराच्या संधी कशा मिळत आहेत, कशा निर्माण केल्या जात आहेत, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
माझं नाव भारत वासवानी आहे. मी dharavi social mission represent करतोय. धारावी सोशल मिशनचा उद्देश आहे की धारावीतल्या लोकांच्या जीवनस्तरमध्ये बदलाव आणण्यासाठी जे कार्यक्रम राबवायचे आहेत ते आम्ही कार्यक्रम राबवतोय. त्यापैकी काही कार्यक्रम आहेत जिथे आम्ही कौशल्य प्रशिक्षण देतोय, ज्यातनं त्यांच्यासाठी रोजगारची सोय होईल, रोजगार किंवा स्वयंरोजगार. त्या व्यतिरिक्त आम्ही रोजगार मेळावे करतोय, जिथे ज्यांच्याकडे ऑलरेडी काही कौशल्य आहे त्यांची मदत होईल नोकरीसाठी. त्या व्यतिरिक्त महिलांसाठी आमचे कार्यक्रम आहेत. त्या व्यतिरिक्त आम्ही एक कार्यक्रम राबवतोय जिथे आम्ही गव्हर्नमेंटच्या ज्या सरकारच्या वेलफेअर स्कीम आहेत त्या आम्ही धारावीतल्या घरांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय. त्या व्यतिरिक्त धारावीतल्या मुलांना ज्यांना स्वतःचा काही बिझनेस सुरू करायचा उद्देश आहे किंवा स्वप्न आहे, त्यासाठी पण आम्ही एक कार्यक्रम ठेवला आहे, जिथे आम्ही त्यांना ते प्रशिक्षण देणार आहे की स्वतःचा बिझनेस कसा उभा करायचा आणि जे ऑलरेडी छोटे बिझनेसेस आहेत धारावीमध्ये तर त्यांना आम्ही प्रशिक्षण देणार आहोत, त्यांची मदत करणार आहोत की तो बिझनेस कसा वाढवावा, त्याच्यासाठी पण आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. तर साधारण आम्ही सगळ्या टप्प्यातल्या लोकांना मदत करायचा प्रयत्न करतोय, ज्यातनं त्यांच्या जीवनस्तरात बदल येईल.
माझं नाव मनीषा डवळे आहे. मी धारावीत राहते. धारावीत गणेश स्कूल आहे, त्याच्या बाजूलाच मी राहते आणि तिथेच हा आपला रिटेल क्लास चालू आहे. आणि तिथे आता टेलरिंगचं पण चालू आहे, ब्युटिशियन आहे, मेहंदी आहे आणि आपल्याला अजून अजून वेगवेगळे कोर्स चालू होणार आहेत आणि ते जर शिकलं तर आपल्याला भरपूर पुढे फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथे क्लास जॉईन केला, रिटेल सेक्टरला चालू झाले तर खूप छान होईल.
नमस्कार, माझं नाव स्वाती त्रिमुखे आहे. मी Dharavi 90 फीटमधून आलेली आहे. आम्हाला रिटेलसाठी, आम्हाला कोर्ससाठी आम्ही जॉईनिंग केलं होतं, तर त्यामधून आम्हाला खूप काही स्किल भेटलेले आहेत. म्हणजे शिकण्यातून आम्हाला मार्केटिंगसाठी म्हटलं तर हर एक कंपनीचा प्रोडक्ट कसं सजेस्टिंग करायचं, कसं म्हणजे कस्टमर कसं हँडल करायचं, हे सर्व आम्ही शिकलेलो आहोत. इंटरव्ह्यू कसा होणार कंपनीमध्ये, आपण ते जर पुढे जर आपण जॉबला लागलो तर त्यामधून आपल्याला काही शिकायला भेटणार आहे. ते सर्व आम्ही म्हणजे आम्हाला सगळं समजावण्यात आलेलं आहे आणि त्यामधून आम्ही खूप काही शिकलेलो आहोत आणि ते आम्हाला भविष्यामध्ये खूप फायदा पण होणार आहे. इंटरव्ह्यूसाठी जर आम्ही बाहेर गेलो तर आमचा इंटरव्ह्यू फेल होत होता, पण आम्ही ह्याच्यामधून खूप काही शिकण्यात भेटलेलं आहे की समोरचे कसं आता इंटरव्ह्यू घेतात आणि त्यामधून आम्हाला काय फायदा होतो, हे खूप काही आम्हाला शिकवण्यात आलेलं आहे. जास्त करून तर जुडिओ कंपनीच्या ह्याच्यातून आम्ही शिकलेलो आहोत. म्हणजे रिटेलच्या ह्याच्यातून कस्टमर कसं सजेशन करायचं, कस्टमरला हँडल कसं करायचं, हे पूर्ण आम्हाला शिकलेलो आहोत आम्ही.
ज्यांनी कोर्स केला आहे तर आम्ही जेव्हा कोर्स लॉन्च करतो तर कोर्स बरोबर आम्ही ऑलरेडी बघतो की आमच्याकडे प्लेसमेंट आणि एम्प्लॉयर्स आहेत. तर आता ज्या मुलांनी कोर्स केला आहे त्याच्यानंतर आम्ही कंपनीजना आमंत्रण देतो आणि त्यांना बोलून आम्ही जॉब ड्राईव्ह करतो आणि त्या मुलांना आम्ही पहिले इंटरव्ह्यू ट्रेनिंग देतो. कोर्स संपल्यानंतर इंटरव्ह्यू ट्रेनिंग देऊन मग त्यांना आम्ही इंटरव्ह्यूला उभं करतो. काही कंपनी असतात जे आपल्या कॅम्पसमध्ये येतात इंटरव्ह्यू घ्यायला आणि बऱ्याचदा असं होतं की कंपनीतली लोकं येऊ शकत नाही, तर आम्ही मुलांना कंपनीत पाठवतो इंटरव्ह्यू द्यायला. पण जेव्हाही आम्ही कोर्स सुरू करतो पहिले तयारी नोकरीची आम्ही करतो की आमच्याकडे तेवढ्या नोकऱ्या आहेत, त्यानंतरच तो कोर्स लॉन्च.
नमस्कार, माझं नाव रितेश पांडे आहे. मी Dharavi ला राहतो. Dharavi 90 फीट कुंभारवाडामध्ये मी राहतो. मला एक दिवस माझ्या मित्रांनी सांगितलं की त्यांच्या कॉलेजमध्ये DRPPLवाल्या लोकांना फ्री कोर्स शिकवतात. तिकडे AC repairing कशी करायची, त्यांची प्रॅक्टिकल, त्यांची थेरी सगळे शिकवतात. मी तिकडे गेलो, तिकडे ॲडमिशन घेतलं आणि तिकडे मी 3 महिन्याचा कोर्स कंप्लीट केलो तिकडे माझा. त्यानंतर त्या लोकांनी मला जॉबवरती पण लावून दिला. मी तिकडे जॉब पण करतो आहे आज. आता कूल टेक रेफ्रिजरेशन सर्व्हिसेस आहे विद्याविहारमध्ये, तिकडे मी कामवरती आहे. त्या लोकांनी मला काम पण शोधून दिलेलं आहे. मला एक व्यवस्थित 8,000 रुपये दर महिने येत. मी वर्क पण करतो आणि माझी स्टडीज पण कंप्लीट करत आहे मी त्याच्यासोबत. मला दोन्ही या लोकांनी, DRPPLवाल्या लोकांनी मला दोन्ही एकत्र करायचा हौसला दिला, मला स्ट्रेंथ दिली ते लोकांनी.
मेरा नाम है खान अमान अहमद और मैं Dharavi में रहता हूँ, नवाब नगर में। और मैं 12th पास करके जो कॉलेज से 12th पास हुआ तो कॉलेज से मुझे ऑफ़र आया कि DRPL course के तरफ से, उसमें बताया गया कि ऐसा ऐसा AC का 3 महीने का कोर्स होने वाला है और 15 दिन की इंटर्नशिप होगी और जॉब पे भी लगाया जाएगा। तो हम जाके एडमिशन कराए और वहाँ पे हमें सीखने मिला, थियरी भी और प्रैक्टिकल भी, और एक्सपीरियंस भी करने मिला आउटसाइड the class के। और हमें वहाँ पे पता चला कि AC में क्या क्या बेनिफिट है और कैसे यूज़ करते हो और क्या क्या काम है उसमें, जैसे कि सर्विसिंग है, गैस चेंजिंग है और रिपेयरिंग है, आउटडोर को चेंज करना है और ये सब है। और इसी से हमको फिर हमारा 3 महीने का हो गया, फिर हमें 15 दिन की इंटर्नशिप पे भेजा था, जिसमें और अच्छे से हमें मालूम पड़ा कि क्या क्या वहाँ पे है, कैसा काम करना है आपको, कस्टमर के घर पे जाके कैसा क्या करना है। उसके बाद फिर अभी हमें सर्टिफिकेट भी मिल रहा है, जिसकी बदौलत हम और अच्छी कंपनी में जाके काम कर सकते हैं। और अभी हमें मुझे एक जॉब लगी है, मैं अभी 1 मंथ से कंटिन्यू कर रहा हूँ। मुझे इनोवा कंपनी डाइक्लिन में लगी है जॉब, जो कि मेरे एरिया में ही लोकेटेड है। उससे मुझे अलग अलग जगह पे जाके एक्सपीरियंस मिल रहा है कि कैसा क्या काम करते हैं और एक्सपीरियंस मिल रहा है, जिससे मैं आगे चल के अपना खुद का भी डाल सकता हूँ और बड़ी बड़ी कंपनी में भी काम कर सकता हूँ।
आम्ही आता रिसेंटली डिसेंबर महिन्यात आमचा एक सेंटर सुरू केलेला आहे धारावी सोशल मिशनचा, 90 फीट रोडवर, संत ककाया मार्गवर. ते ऑफिस चालू करायचा उद्देश आहे की Dharavi तल्या लोकांनी आम्हाला अप्रोच करण्यासाठी इथे तिथे जाण्यापेक्षा आमच्या ऑफिसला यावं, आमचे जेवढे कार्यक्रम आहेत <clears throat> त्यांच्याबद्दल माहिती घ्यावी आणि त्यात त्यांनी सहभागी होऊन त्यांचा स्वतःचा फायदा घ्यावा. हा पूर्ण आम्ही जे पण ट्रेनिंग देतोय ते सगळे निशुल्क आहे. आम्ही कुठेही त्यांच्याकडनं पैसे घेत नाही आणि जे ट्रेनिंग देतात, जे आमचे पार्टनर आहेत, त्यांनाही सांगितलेलं आहे, तेही त्यांच्याकडनं काही पैसे घेतात. Dharavi तल्या प्रत्येक तरुण तरुणीला हे निशुल्क कार्यक्रम मिळतात.
Hi, good afternoon. माझं नाव हाफिन तन्वीर अन्सारी आहे. मी सायन Dharavi इथे राहते आणि मी रिटेल बाबतीत मी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि मी अजून 12th pass नाही आहे, पण रिटेलबद्दल जी ट्रेनिंग घेतली आहे ती माझ्या 12th pass नंतर जॉबच्या कामी येईल म्हणून मी रिटेलबद्दल ट्रेनिंग घेतली आहे.
मेरा नाम आफरीन है, मैं Dharavi से हूँ। मैं रिटेल बैच के बारे में बताना चाहती हूँ कि ना कस्टमर सर्विस कैसे करते हैं और मतलब जॉब अफेयर के लिए हम लोग को अप्लाई करने मतलब बोला गया अप्लाई करने के लिए, और उसमें बहुत सारी फैसिलिटी भी है, जैसे मेहंदी हो गया, कंप्यूटर क्लास हो गया, ब्यूटी पार्लर हो गया, सिलाई हो गया। तो मतलब अगर हम ये सीखेंगे तो आगे जाके बहुत मतलब फ़ायदे होगा।
आपण या तरुणांकडनं, या महिलांकडनं जाणून घेतलं की dharavi social mission नेमकं कसं काम करत आहे. Dharavi सोशल मिशनच्या माध्यमातून तरुणांना आणि महिलांना केवळ कौशल्यच दिली जात नाहीये, तर यासोबत रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यासोबतच dharavi social mission हे आयुष्यमान भारत यासारख्या सरकारी योजनांमध्ये नागरिकांच्या नोंदणीमध्ये देखील आपलं योगदान देत आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.